नमस्कार, आपुलकी युवा संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आपुलकी युवा संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांची मुलाखत घेणार आहेत. मुलाखतीचा विषय आहे उच्च शिक्षित मुलं मुली का रखडली जातात, त्यामागची काय कारणं असतात, पदवीधर झालेले मुलं मुली किंवा उच्च शिक्षित जे काय आहेत त्या संदर्भात राजेंद्र खिरीड त्यांची स्पष्ट अशी भूमिका मतं मांडणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, उच्च शिक्षित मुलं आणि मुलीचा रखडण्याचा, लग्न न होण्याचा, लग्न उशिरा होण्याचे काय कारणे असू शकतात?
नक्कीच. हे कसं आहे माहिती आहे का, शिकलेली मुलं आणि मुली त्यांना त्या त्या कॅटेगरीचा मुलगा किंवा मुलगी हवी असते. म्हणजे तिचं जर एम बी ए शिक्षण झालं असेल त्याला ती एम बी ए लेवलचीच मुलगी हवी असते. ती मार्केटिंगमध्ये असेल तर ती मार्केट क्षेत्रातलीच हवी असते. कारण ते समन्वय साधण्यासाठी दोघांचे विचार जुळावेत शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं किंवा एकमेकाला एकमेकाच्या शिक्षणाची माहिती असते, म्हणून त्या त्या लेवलचं शिक्षण बघितलं जातं. आणि जर तसा विचार केला तर त्या लेवलचं शिक्षण आले मुलगी किंवा मुलगा मिळत नाही. उच्च शिक्षित मुलाला किंवा मुलीला त्या लेवलचा मुलगा किंवा मुलगी मिळत नाही, कारण शिकलेली मुलं त्या लेवलची आहेत, त्या कास्टमध्ये त्या वयामध्ये ती बसली पाहिजेत आणि ती त्या मोजक्या वयामध्ये मोजक्या कास्टमध्ये ती मिळत नाहीत, म्हणून लग्न रखडली जातात उच्च शिक्षित मुला मुलींची.
उच्च शिक्षित मुला मुलीला पॅकेज असतं एक प्रकारे दहा लाखाचं, वीस लाखाचं, त्याचा कुठंतरी घमंड उच्च शिक्षित मुला मुलीला असतो का?
नक्कीच त्याचा गर्व मानतात, त्याला तो गर्व असतोच.
हा
आता समजा मुलीला पॅकेज असेल पंधरा लाखाचं, मुलाचं दहा लाख असेल तर ते ॲक्सेप्ट करत नाहीये, तिला तिच्यापेक्षा जास्त कमवणारा मुलगा हवा असतो.
हा हा ओके.
हां, आता मुलाचं पॅकेज जर कमी असेल तर ते ॲक्सेप्ट करत नाहीये, त्यामुळे तो प्रॉब्लेम वाढला. उच्च शिक्षित मुला मुलींचा हा पॅकेज विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्या पॅकेजमुळे त्यांची लग्न ठरत नाही आहेत.
उच्च शिक्षित मुलं आणि मुली ज्या आजही लग्नापासून वंचित आहे, रखडलेल्या आहे, त्यांचं उशिरा लग्न होते, त्यांची वयोमर्यादा कुठपर्यंत गेलेली आहे? आपण पण आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहात, आपल्याकडे पण काय बायोडाटा येत असतील, एकंदरीत रेशो काय आहे?
वयाच्या अठ्ठावीस वर्षापासून चाळीस वर्षापर्यंत मुलांचे बायोडेटे, मुलींचे बायोडेटे आहेत आणि त्या बायोडेटे एवढ्या प्रचंड प्रमाणात आहेत, पण त्या त्या कास्टला त्या त्या वयाला मुलाला मुलगी मिळत नाही किंवा मुलीला मुलगा मिळत नाही म्हणून लग्न ठरत नाही आहेत. कारण त्याच लेवलचा किंवा परत डिमांड आलं त्याच वयाचा त्याच शिक्षणाचा ते जर असेल तर त्यांचं मन जुळतात असं त्यांचं म्हणणं असतं. शिक्षण हे मन जुळवण्याचं काम करत नाही आहे. शिक्षण हे वेगळा कॅटेगरी आहे, मन जुळणं हा वेगळ्या कॅटेगरी आहे. शिक्षणाशी ग्राह्य धरून लग्न ठरवत जर बसला तर लग्न कुणाचीच होणार नाही आहे.
एकंदरीत सर, आपण जे काही कॅटेरिया सांगतात त्याच्यामध्ये वयाचा एक कॅटेरिया येतो आणि जी कॅटेगरी असते वयाची, त्या वयामध्ये समजा एखादा मुलगा अठ्ठावीस वयाचा आहे आणि एखादी मुलगी बत्तीस वयाची, तीन चार वर्षाचं अंतर आहे, तर कुठंतरी मुलांनी समझोता करून त्या मुली संग जर लग्न केलं पहिले, ती दोन तीन वर्षांनी का मोठे असणं, तर असं कुठंतरी काहीतरी होऊ शकतं का परिवर्तन?
नाही होत. मुलाला मुलगी त्याच्या वयापेक्षा लहान मुलगी पाहिजे, ती पण साधारण चार ते पाच वर्षाच्या अंतरवाली पाहिजे.
हम्म.
मुलगा मोठ्या मुलाला ॲक्सेप्ट करत नाही, मोठ्या मुलाला ॲक्सेप्ट करत नाहीये, तो तयारी दर्शवत नाहीये.
हम्म.
मुलगी असते तयार, मुलगी तयार असते कारण तिला पॅकेज आणि ते शिक्षण आणि प्रॉपर्टी या सगळ्या गोष्टीचा विचार करतात ती तयार होते, पण मुलगा तयार होत नाही.
उच्च शिक्षित मुलं मुली हे शहरात राहणारे असतात. पुणे, अहमदनगर, पुणे, अहिल्यानगर, त्याशिवाय पुणे, मुंबई, नागपूर अशा सिटीमध्ये राहणारे ही मुलं असतात. एकंदरीत यांचे आईवडील हे उच्च शिक्षित असतात, हे पॅकेज धारक असतात आणि यांचं कुठंतरी वय वाढत चाललेलं असतं. याच्यामुळे यांचे आईवडील यांच्या विवाहाकडे गांभीर्याने पाहतात का, लक्ष देतात का नंतरच्या कालखंडात?
आई वडिलांना असं वाटतं की माझ्या मुलाचं आणि मुलीचं लग्न व्हावं, त्यांचा विचार असतो लग्न करण्याचा, पण तो मुलगाच नाकारत असेल, ही नको ती नको, तर आईवडिलांचा भ्रमनिरास होतो आणि भ्रमनिरास झाल्यामुळं मुला मुलींची लग्न ठरत नाही आहेत. पण ते नाकारतात ना, मुलगा नाकारतो, मुलगी नाकारते.
आई वडील कुठेतरी दुर्लक्ष करतात का ह्या विषयाकडे?
आई वडील दुर्लक्ष नाही करत. आई वडिलांना मुलाचं आणि मुलीचं लग्न होणं हे गरजेचं असतं.
हम्म.
ती तिच्या घरी सुखी, त्याचं लग्न झालं म्हणजे त्याचा तो प्रपंचाला लागणं, ही भावना त्यांच्या मनात असते.
शेवटी उच्च शिक्षित मुले मुली जे रखडलेले आहेत त्या संदर्भात आपुलकी विवाह संस्थेची काय भूमिका राहणार आहे आणि तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता सांगा.
समजूतदारपणा पाहिजे. उच्च शिक्षित मुला मुलींमध्ये समजूतदारपणा पाहिजे, एकमेकाला समजून घेण्याची पात्रता पाहिजे. शिक्षण म्हणजे समजून घेणं नाही आहे, शिक्षण म्हणजे पूर्ण सगळं मनच होतील असं नाही आहे. समजूतदारपणा अंगी असावा लागतो. दोन वेगवेगळ्या जाती, स्त्री आणि पुरुष, मुलगा मुलगी, या दोन वेगवेगळ्या विभिन्न जाती आहेत, त्या एकमेकाशी ॲडजस्टमेंट केलं किंवा समजून घेतलं तरच प्रपंच होतो, नाहीतर होत नाही.
शेवटी उच्च शिक्षित मुली ह्या शेतकरी मुलगा नाकारतात आणि उच्च शिक्षित मुले हे गावाकडल्या मुली नाकारतात, असं कुठंतरी एक डिफरन्स दिसून येतोय का?
नाही आहे, तसं नाही आहे. मुलांना पाहिजे सुंदर मुलगी, ती गावाकडची आहे का शहरातली आहे याच्याशी त्याला काही कर्तव्य नसतं, आणि ती सुंदर असावी हा तर पहिला त्याचा कॅटेगरी असतो.
हा. हम्म.
मुलीचं वेगळं असतं. मुलीला तो किती कमवतो, किती पॅकेजवाला आहे, घरी कसं आहे, शेती किती आहे, नातेवाईक कसे आहेत आणि तो जास्तीत जास्त कसं कमवतो, त्याला जास्तीत जास्त भाडं किती येतं याच्यावरती तुझं कॉन्सन्ट्रेट असतं.
हो हो.
त्यामुळं गाव आणि शहर हा मुद्दा येत नाही आहे.
उच्च शिक्षित मुला मुलींचे ज्यावेळेस लग्न होतात त्याच्यानंतर घटस्फोटचं प्रमाण आणि एकमेकांमध्ये असणारा समजदारपणा ताळेबंद असतो का?
समजूतदारपणा नसतो ना. घटस्फोट ॲक्च्युली उच्च शिक्षणमध्ये जास्त आहेत, कारण समजूतदारपणा नसतो. तिथं ती कमवते, तो कमवतो, प्रत्येकाला एकमेका ज्याचा त्याला ॲटिट्यूड असतो, तिला तो कमवण्याचा गर्व असतो, त्याला ते कमवण्याचा गर्व असतो. तो म्हणतो मी याचं काय ऐकायचं, ती म्हणते मी याचं काय ऐकायचं. ह्याच्यामुळं भांडणं होतात आणि भांडणातनं घटस्फोटापर्यंत जातो आणि काही लोकांचे घटस्फोट होतात.